हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तही असाल आणि मजेतही असाल. आज लाईव्ह आलेली आहे. मी 10:30 वाजता लाईव्ह येणार असे बोलले होते, आता 10:30 वाजलेले आहेत आणि लाईव्ह एवढ्यासाठीच आलेली आहे की आज मी एक Recipe अपलोड केलेली आहे. कारल्याची भाजी म्हटली की सगळे नाक मुरडतात, पण ती सगळी भाजी जी कारल्याची आहे ना, ती सगळे अगदी आवडीने खातील अशी एक वेगळ्याच प्रकारची आज भाजी बनवलेली आहे. तुम्ही जरूर आणि जरूर ती Recipe पहा आणि जरूर त्या पद्धतीनं Recipe करण्याचा तुम्ही प्रयत्नही करा. खूप छान आणि खूप सुंदर अशी बनवलेली आहे. अतिशय टेस्टी एवढी लागते की बस, भाजी शिल्लक तुमची राहणारच नाही आहे. थोडीशी हटके अशी ही भाजी आहे. कधीही तुम्ही केला नसाल, कधीही पाहिला नसाल अशा प्रकारची भाजी आहे. ती Recipe पहा आणि कमेंट अवश्य द्या. पहा, काही कमेंट आहेत मी वाचून दाखवत आहे. Recipe 2 वर्षापूर्वीची आहे. आलू वरी बॉल्स उपवासाची एक नवीन Recipe बनवलेली होती, तर त्याच्यासाठी आलेल्या कमेंट पहा. या ठिकाणी पहिलीच कमेंट आहे, प्रीती सूर्यवंश आहे. त्या बोलत आहेत, अगदी डेलिशियस अशी तुमची Recipe आहे. श्री स्वामी समर्थ त्या म्हणत आहेत, व्हेरी नाईस, खूपच सुंदर आहे. नेहा कुलकर्णीसुद्धा म्हणत आहेत, अतिशय छान, खूप सुंदर अशी भाजी बनवलेली आहात मॅडम तुम्ही. त्याच्यानंतर उर्मिला नेर्लेकर या म्हणत आहेत, खूप सुंदर आहे आणि त्यांनी असा रिप्लाय केलेला आहे. याच्यानंतर आहेत त्या शीतल पाटील, त्या म्हणत आहेत, खूप छान Recipe, खूप आणि खूपच छान आहे. याच्यानंतर आहे श्री स्वामी समर्थ दुसरे कोणीतरी आहेत, ते म्हणत आहेत, अगदी टेस्टी भाजी तर नक्कीच ही असणारच आहे. हो, अगदी आहेच. स्नेहल कोळेकर म्हणत आहेत, व्हेरी नाईस. सर्वांनाच खूप खूप अगदी धन्यवाद आणि मनापासून अगदी सर्वांनाच मी thanks देऊ इच्छिते. पहा, पुढची Recipe आहे, बटाट्याचा शिरा बनवला होता, त्यालाही भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत. तेही कमेंट मी वाचून दाखवत आहे. तर ज्यांच्या कमेंट मी आत्ता वाचल्या, ज्यांची नावं घेतली त्यांना अगदी मनापासून thanks. पुढचे आहे पहा, वर्षा खटावकर बोलत आहेत, मस्तच आहे Recipe, thanks. याच्यानंतर आहे सबस्क्रायबर आहेत, म्हणजे यूट्यूब चॅनल त्यांचं आहे, नी स्टार असं लिहिलेलं आहे. वा, खूप छान असं ते म्हणत आहेत. याच्यानंतर महेश किचन आर्ट, म्हणजे यांचंसुद्धा यूट्यूब चॅनेलच आहे, ते सुद्धा म्हणत आहे खूपच भारी. याच्यानंतर आहे फॅशन डिझायनर, खूप छान काकू, तुम्ही खूपच छान बोलता पण आणि दिसता पण, thanks. याच्यानंतर आहे रेणू, आप अपना टेम्पल बहुत सुंदर है, म्हणजे जे तुम्ही मंदिर दाखवलात ना ते खूप सुंदर होतं, खूप सुंदर होतं ते असं बोलत आहेत. याच्यानंतर पुढे आहे रंजना बसमे, खूप छान असं त्या म्हणत आहेत. निशिगंधा, खूप छान काकू, thanks. Tejaswini, very very nice. चला अध्यात्माकडे, मस्तच व्हिडिओ तुम्ही बनवत आहात, thanks. Shri Swami Samarth म्हणत आहेत, हां उपवासासाठी एक वेगळा पदार्थ, छानच. मकरंद बोंडाळे म्हणत आहेत, उपवासाची वेगळीच Recipe, मस्त, खूप छान. जान्हवी, उपवासाची एक सुंदर Recipe पाहायला मिळाली. टेको किंग असं नाव आहे, मस्त यम्मी Recipe, एक्सलंट. नीता जोके बोलत आहेत. पूजा महाडिक, काहीतरी वेगळं आहे बरं का. हो हो, अगदीच मस्तच आहे. म्हणजे हा सगळ्यांनी अगदी भरभरून अशा कमेंट केलेल्या आहेत, खूप छान, व्हेरी नाईस, खूप सुंदर, अशी वेगळीच Recipe आहे. म्हणजे प्रत्येकाच्या काही ना काहीतरी इथं कमेंट आहेत. आणि पहा, कमेंट पाहिलं की आपणालाही काय होतं, एक प्रकारे उत्साह चढतो नक्कीच अगदी कमेंट आल्यानंतर. तर प्रत्येक Recipe ला अशा भरभरून अशा कमेंट आहेत. सत्यनारायण आहेत, खूप छान, खूप सुंदर. याच्यानंतर मंदार सुपेकर, खूपच छान. नीता जोके, व्हेरी नाईस. वंदना काकडे म्हणत आहेत नाईस. याच्यानंतर पुढे आहेत प्रियांका सावंत म्हणत आहेत खूप खूप सुंदर. रुपाली दीक्षित बोलत आहेत खूपच छान, खूप सुंदर. तर पहा, प्रत्येकाच्या अशा या कमेंट आलेल्या आहेत. सगळ्यांनाच अगदी मनापासून thanks बोलू इच्छिते. खूप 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 आणि खूप तुम्हाला सर्वांनाच अगदी मनपूर्वक धन्यवाद. आणि हो, थंडी असेल ना प्रचंड प्रमाणात, त्यामुळे टेम्परेचरही अगदी कमी झालेलं आहे, त्यामुळे स्वेटर घालून बसलेली आहे. खूप आणि खूप अशी थंडी आहे. रात्रीचे 10:30 10:45 झालेले आहे. मोबाईल मी स्टँडला लावला होता, तो हातामध्ये काढून घेतला, त्याच्यामुळे तो मोबाईल हलला जात आहे. तर सर्वांचंच अगदी खूप खूप मनपूर्वक, जे जॉईन झालेले आहेत त्यांचं अगदी खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. चला, मस्त राहा, मजेत राहा आणि हो, Recipe जरूर पाहत राहा. Recipe ला कमेंट करा. तुमचं नावसुद्धा कमेंटमध्ये मी रोजच घेईन. रोज मी 10:30च्या दरम्यान, रोज नाही म्हणता येणार, एक दोन दिवसांनी, एक दिवस आडाने मी लाईव्ह नक्कीच येईन 10:30च्या दरम्यान आणि प्रत्येकाचं नाव ज्यांनी ज्यांनी कमेंट केलेले आहेत त्यांचं नाव जरूर आणि जरूर घेतलं जाईल. त्यामुळे Art Craft Cooking by Suvarna या चॅनेलला तुम्ही भेट द्या, व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला, पुन्हा आपण भेटूया एका नवीन Recipe सह आणि लाईव्ह तर आपण येत आहोतच. तुमच्याही काही Recipe असतील तर ते जरूर आणि जरूर मला सांगा. Recipe संदर्भात काही जर तुमच्या कमेंट असेल त्याही करा. म्हणजे अजून ही Recipe कशा पद्धतीने करता येईल किंवा तुमच्याकडे नवीन काही Recipe आहेत का त्याही मला सांगा कमेंटमध्ये. त्या पद्धतीनं ही Recipe करण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. आज बऱ्यापैकी जॉईन झालेले आहेत, कोणी जॉईन होत आहेत, कोणी जात आहेत, हरकत नाही. चला, धन्यवाद. 9 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे, कारण जास्त परत मोठा व्हिडिओ झाला की अपलोड व्हायला वेळ लागतो. हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे, तुम्ही नंतर जरूर पहा.